खालिद का शिवाजी असा चित्रपट आठ ऑगस्ट रोजी प्रदर्शित होतोय. या चित्रपटाचं जे शीर्षक आहे त्या शीर्षकामध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करण्यात आलाय. तसेच या चित्रपटात सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली अनेक अनैतिहासिक गोष्टी दाखवण्यात आल्यात, जसे की ट्रेलर जाहिरातीमधील आक्षेपार्ह संवाद, रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी मशीद बांधली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लिम होते, छत्रपती शिवाजी महाराजांचे अकरा अंगरक्षक हे मुस्लिम होते. वरील कुठल्याही गोष्टीला ऐतिहासिक पुरावा नाही. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम शिवशंभू भक्तांच्या आणि हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावल्या जात आहेत. अशा कलाकृतीमुळे समाजात तेढ निर्माण होऊ शकतं आणि राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर होऊ शकतो. तरी शासन आणि पोलीस प्रशासनाला इतिहास अभ्यासक म्हणून माझे कळकळीचे आवाहन आहे की वरील चित्रपटाचे शीर्षक बदलावे आणि या पत्रात नमूद केलेले वरील तीन संवाद आणि चित्रीकरण हे वगळण्यात यावे.
त्या आठ ऑगस्टला खालिद का शिवाजी हा चित्रपट प्रदर्शित होतोय, तर या निमित्तानं इतिहासाची तोडफोड केली जाते असं इतिहासाचे तज्ज्ञ जे आहेत, इतिहासकार आहेत, निलेश भिसे यांनी सांगितलेलं आहे. तर नेमकी काय या चित्रपटाबद्दलची तुमची भूमिका आहे?
आता किती दिवस आम्ही हे ऐकायचो की शिवाजी महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुसलमान होते, चाळीस टक्के मुसलमान होते. आता तो आकडा पार सत्तर आणि ऐंशी टक्क्यांपर्यंत जाऊन पोचलेला आहे. गेले वीस वर्ष सातत्याने ही मांडणी केली गेलेली आहे. अनेक कथा, कादंबऱ्या, नाटकं, व्याख्याते, त्या व्याख्यात्यांनी केलेले त्यांची भाषणं ठरवून साधारण दोन हजार सालापासून ठरवून ही मांडणी केली गेलेली आहे की शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम होते. ते आता पार सत्तर ऐंशी नव्वद टक्क्यांपर्यंत ती आकडेवारी जाऊन पोचलेली आहे. शिवाजी महाराजांनी म्हणे रायगडावर मशीद बांधली, हे आपल्या व्याख्यानाला टाळ्या मिळवण्यासाठी ही फेकलेली सगळी वाक्य ची पॉप्युलॅरिटी मिळवण्यासाठी इतिहासाची केलेली तोडमोड, लाख लाख रुपये मानधन घेऊन या सोकॉल्ड वक्त्यांनी हा एक स्वतःला खूप मोठा अभ्यासक असल्याचा आव आणून स्वतःचे अजेंडे रेटण्यासाठी ही केलेली सगळी स्टेटमेंट्स, हे केलेले सगळे सगळी विधानं ही आता इतकी अंगलट आलेली आहेत की आता हाच इतिहास आहे असं लोकांना वाटायला लागलेलं आहे. म्हणून मला हे ठामपणे सांगावंसं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुसलमान होते हे धादांत खोटं आहे. ह्याच्या एवढं खोटं दुसरं कुठलं नाहीये. म्हणजे किती खोटं बोलावं, ते मराठीत म्हणे ते खोटं बोल पण रेटून बोल, मग काहीतरी लाज लज्जा शरम असली पाहिजे ना. तुम्ही पस्तीस टक्के आकडा आणला कुठून ना?
कुठून आणला हा आकडा? कुठे एक तरी ऐतिहासिक कागदपत्र आहे का? एक तरी ऐतिहासिक नोंद, समकालीन डॉक्युमेंट्स एखादा आहे का की जिथे हे केलेलं आहे? अशी काही जात निहाय, धर्मनिहाय अशी काय तेव्हा जनगणना झाली होती का सैन्याची? आणि कशा रीतीने एकीकडे म्हणायचं आम्ही धर्मभेद मानत नाही आणि जो छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे त्याच्यामध्ये धर्म घुसडायचा. छत्रपती शिवाजी महाराजांचा सैनिक म्हणजे मावळा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात कोण होते तर मावळे होते असं आपण म्हणतो. मावळा हा शब्द आहे. त्या मावळ्याची जात कुठली, धर्म कुठला, पस्तीस टक्के चाळीस टक्के हे का मुद्दामून हे सांगायचं, का मुद्दामून हे रेटायचे हे अजेंडे? आणि हे अजेंडे रेटून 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 आता वीस पंचवीस वर्ष आता आपली पुढची पिढी जी आहे त्या पुढच्या पिढीला हाच इतिहास वाटतोय. रायगडावर मशीद बांधली असे सरळ सरळ छोटी छोटी मुलं म्हणतात. रायगडावर आपण एवढे वेळेला गेलोय, कुठं मशीद आहे तिथं? कुठं कधी मशीद दिसली तुम्हाला? अकरा बॉडीगार्ड्स म्हणे शिवाजी महाराजांचे मुस्लिम होते, कुठून आणला हा आकडा? कुठल्या साहित्य, कुठल्या ऐतिहासिक कागदामध्ये अकरा मुसलमानांची नावं दिलेली आहेत जे बॉडीगार्ड्स होते छत्रपती शिवाजी महाराजांचे? वाटेल त्या पद्धतीमध्ये इतिहासाचं विकृतीकरण करायचं, तो मोडायचा, हे काम आता ह्याचा अतिरेक झाला आता. आणि त्यामुळे आमच्यासारख्या अभ्यासकांना आज प्रेस कॉन्फरन्स घ्यावी लागते की बाबांनो, तुमचे शौक पुरे करण्यासाठी, तुमचे सेक्युलर अजेंडे रेटण्यासाठी तुम्ही, तुम्हाला पैसे मिळत असतील याच्यातून, तुम्हाला मानधन मिळत असतील, तुम्हाला पुरस्कार मिळत असतील, आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवलमध्ये तुमचा उदो उदो होणार असेल, तर त्याच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास दावणीला लावू नका. तो इतिहास जसा आहे तसाच दाखवा, स्वतःचे अजेंडे त्याच्यामध्ये घुसडू नका.
या चित्रपटामध्ये नेमके कुठले सीन आहेत किंवा कुठले दाखले याच्यामध्ये दाखवण्यात आले आहेत ते विक्षेपार्ह आहेत?
त्या चित्रपटाच्या त्या प्रोमोवरून जे दिसतंय, त्या टीजरवरून की पस्तीस टक्के सैन्यामध्ये मुसलमान, रायगडावर मशीद बांधली, अकरा बॉडीगार्ड्स हे मुस्लिम होते, हे तीन संवाद. दुसरी गोष्ट, त्या पिक्चरचा जो प्रोमो, जो ट्रेलर आहे त्याच्यात दाखवलंय की एक लहान मुलगा मुसलमान कुटुंबातला आणि अफजल खान वधाचा चॅप्टर जेव्हा शिक्षक शाळेत शिकवतात वर्गात तेव्हा त्या मुलाला सगळेजण अफजल खान अफजल खान हाक मारतात. हे कधी घडलंय हो महाराष्ट्रात? तुम्ही पण सगळेजण, आपण सगळेजण शाळा शिकलोय, आपल्या चौथीच्या पुस्तकात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास होता. कधी आपण एखाद्या चौथीत हा सगळा इतिहास शिकताना आपल्या वर्गातल्या मुसलमान मुलांना अफजल खान म्हणून हाक मारली? धादांत खोटं आहे. अशाने उलट हिंदू मुसलमान दरी वाढत जाणार आहे.
हे असे सीन दाखवल्यामुळे. हे असे खोटे नाटे सीन आपापल्या अजेंडे रेटण्यासाठी इथं दिसतायत. तर या सगळ्या गोष्टींचा आम्ही विरोध करतोय.
अ, ठरवून या चित्रपटाचं इस्लामीकरण केलं जात आहे.
ठरवून ठरवून गेले वीस वर्ष ही मोठी योजना आहे की इतिहासाचं विकृतीकरण करायचं, इतिहासाचं इस्लामीकरण करायचं. इस्लामिक जिहादचा नंगानाच सुरू असताना या देशातील, या महाराष्ट्रातील, या मातीतील युवकांची इस्लामिक जिहाद विरुद्ध लढण्याची क्षमता संपुष्टात यावी म्हणून मग पराक्रमी इतिहासाचं असं डायल्यूट करून तो मिळमिळीत करून टाकायचा. आणि महाराजांचा संघर्ष कोणाशी आहे ह्याच्या सगळ्या नोंदी आहेत. महाराजांनी महाराजांना संभाजी राजे हे म्लेंछ क्षय दीक्षित असं म्हणतात. म्लेंछ हा शब्द कोणासाठी वापरला जायचा हे सर्वश्रुत आहे. मग संभाजी महाराजांपेक्षा ह्यांना जास्त कळतं का? शिवाजी महाराजांबद्दलचं आकलन हे संभाजी महाराजांनी जे केलंय त्यांच्यापेक्षा हे शहाणे आहेत का? हे दीड शहाणे आहेत ह्यांनी सांगायचं का? म्लेंछ क्षय दीक्षित असं संभाजी महाराज शिवाजी महाराजांचं वर्णन करतायत. म्ले तुर्कांना फौजेत ठेवल्यास विजय कसा मिळेल असं शिवाजी महाराज व्यंकोजी राजांना लिहिलेल्या पत्रात म्हणतायत. तुर्क हा शब्द, तुर्क हा शब्द कोणासाठी वापरला जात होता? मग हे सगळे एव्हिडन्स, हे सगळे पुरावे, हे सगळे याच्याकडे दुर्लक्ष करायचं, बरं करायचे ते करायचं इथपर्यंत समजू शकतो, पण त्याचा अतिरेक करून मग महाराजांच्या सैन्यात पस्तीस टक्के मुस्लिम, महाराजांच्या महाराजांनी किल्ल्यांवर मशिदी बांधल्या. कुठं बांधली? एकही मशीद छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेली नाही. एकही मशीद धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी बांधलेली नाही. हा इतिहास आहे. तुम्ही तुमचे सेक्युलर अजेंडे रेटण्यासाठी तुम्ही या महापुरुषांच्या इतिहासाचं विकृतीकरण करणं, इस्लामीकरण करणं हे तातडीने थांबवलं पाहिजे.
हा चित्रपट आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रदर्शित झालेला आहे आणि नेमकी या संदर्भात तुमची भूमिका काय असणार आहे?
हे बघा, पिक्चर आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रदर्शित झाला म्हणून इतिहास बदलत नाही. इतिहास हा जसा आहे तसाच राहतो आणि जोपर्यंत या महाराष्ट्रातले तमाम शिवशंभू भक्त जागरूक आहेत तोपर्यंत इतिहास पुसण्याचा, इतिहास बदलण्याचा किती यांचे प्रयत्न झाले तरी ते यशस्वी होऊ शकत नाहीत.